जरांगे दादांची जी प्रतिज्ञा आहे ना महाराज, भगवान परमात्मा 100 नाही पण 101% ती प्रतिज्ञा भगवान पूर्ण करणार महाराज आपल्या दादांची. यात काही तीळ मात्र शंका नाही. बस, संपलं आपलं कीर्तन. जर छत्रपती शिवाजी महाराज जर अवताराला आले नसते, उगवला तारा तिमिर हरा, गरजा शिवाजी राजा, गिरशिखरी किरीटा परी लहरी भगवा ध्वज, उगवला तारा तिमिर हरा, गरजा शिवाजी राजा, उगवला तारा तिमिर हरा, गरजा शिवाजी राजा. उगवला तारा तिमिर हरा, गरजा शिवाजी राजा, उगवला तारा तिमिर हरा, गरजा शिवाजी राजा. युगा युगाचा गडकंधार, यवन चाकरी करी सरदार, यवन चाकरी करी सरदार, यवन चाकरी करी सरदार. युगा युगाचा गडकंधार, यवन चाकरी करी सरदार, यवन चाकरी करी सरदार. हर हर करी दरीत खोरी, हर हर करी दरीत खोरी, उधळल्या राजाच्या फौजा, उधळल्या राजाच्या फौजा. उगवला तारा तिमिर हरा, उगवला तारा तिमिर हरा, तारा तिमिर हरा, शिवाजी राजा. बस. हो, संपलं आपलं कीर्तन महाराज. सर्वांनी एक वेळेस पुनश्च आपल्या राजांचा जयघोष करायचा आहे. कारण बघा, तुमच्या गावामध्ये महाराज मागच्या वर्षी छत्रपती रायांची स्थापना झाली. मी तरी म्हणतो महाराज, महाराष्ट्रामध्ये असं एक सुद्धा गाव नाही पाहिजे की त्या गावामध्ये माझे छत्रपती राजे नसणार, असं एक सुद्धा गाव नसलं पाहिजे. म्हणून तुमच्या गावामध्ये मी तुमच्या गावासाठी, या धर्ममंडपासाठी भगवान परमात्माजवळ मागणं मागतो की देवा, या गावाचं हे धर्मकार्य कधीच कोणाच्या या धर्मकार्याला दिष्ट लागू नको देऊ देवा. हे तुमच्या धर्मकार्यासाठी मागणं. म्हणून एक वेळेस हो का, दररोज तुमच्या गावामध्ये नित्यनेमाने भगवान छत्रपती महाराजांची आरती होते महाराज. तुमच्या गावाला जेवढे धन्यवाद दिले तेवढे अपूर्ण ठरणार. आणि ही तुमच्या गावाची कीर्ती मी आमच्या संपूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये सांगितल्याशिवाय राहणार नाही महाराज. म्हणून एक वेळेस सर्वांनी वरती हात करा. स्त्री महिला पुरुष मंडळी काय असतील सर्वे करा वरती हात. ते नवरदेवचे बाप, मागचे मागचे नवरदेवचे बाप, करा वरती हात.
सर्वांनी राजांचा जयघोष करायचा एक वेळेस. राजाधिराज शिव छत्रपती शिवाजी महाराज की. राजाधिराज शिव छत्रपती शिवाजी महाराज की. हर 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 ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली, माऊली माऊली ज्ञानेश्वर माऊली. करविले तैसे कटकट वाकडी का नीट देवजाने पायाच्या प्रसादी काही बोललो विनोदी मज क्षमा करणे संती नोय अंगभूत युक्ती साळुंकी जरी मंजुळ बोलत असे वाणी शिकविता धनी वेगळाची. मी माझ्या अल्पशा वेळामध्ये काही चांगलं बोललं गेलं असेल तो भगवान माऊली ज्ञानोबारायांचा बोल समजा. जे काही वाईट बोललं गेलं असेल, अपशब्द निघाले असतील तो माझा बुद्धीचा दोष समजा. नोहे नोहे तुम्ही उदार अंतकरणाचे माझ्या मायबापांसारखे आहात. ज्याला कोणाला चार मुलं असतील त्यांनी मला पाचवा समजा आणि माझं वाईट बोललेलं माझं मला वापस करा. येतंय ना लक्षात तुमच्या? ज्यांना चार मुलं असतील त्यांनी मला पाचवा समजा, माझं मला वापस करा. ज्यांना तीन असतील त्यांनी चौथा समजा, ज्यांना दोन असतील त्यांनी तिसरा समजा, ज्यांना एक असेल त्यांनी दुसरा समजा, ज्यांना एक पण नसेल त्यांनी मला दत्तक घेऊन घ्या आणि सर्व इस्टेट माझ्या नावावर करून घ्या. चालेल का? विठ्ठल जय जय
विठ्ठल जय जय.
हा बोलिले.
तुका म्हणे.